नमस्कार, मी Usha Murade यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. आज मी बनवणार आहे रव्याच्या कुरडया. त्यासाठी मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यात अर्धा किलो रवा टाकला आहे आणि त्या रव्यामध्ये आता आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून चांगलं तो धुवून घ्यायचा आहे रवा आपल्याला. सकाळचे आठ वाजता मी रवा भिजत घातलेला आहे. सकाळ संध्याकाळ त्या रव्यातलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे, नवीन पाणी बदलीत राहायचं आहे. असं मी दोन दिवस रवा भिजत घातला. रवा भिजल्यानंतर आपल्याला एका टोपाला पा फडकं बांधायचं आहे आणि त्याच्यातून तो जो रवा आहे भिजवलेला तो आपल्याला गाळून घ्यायचा आहे किंवा आपल्याकडं सुजीची जी चाळण आहे त्या चाळणीने पण गाळून घ्यायचा आहे. आपला चीक तयार झालेला आहे. माझा एक आता आपल्याला तो चीक शिजवण्यासाठी मी एक कुकरचा डबा भरून पाणी ठेवलेलं आहे आणि माझा चीक पण एक कुकरचा डबा भरूनच तयार झालेला आहे. आता ते पाणी उकळल्यानंतर आपल्याला त्याच्यात त्याच्यातलं थोडंसं पाणी काढून घ्यायचं आहे बाजूला आणि त्याच्यात राहिलेल्या पाण्यामध्ये मीठ टाकायचं आहे. परत झाकण ठेवायचं आहे. झाकण काढून आता जो एक कुकरचा डबाभर माझा जो चीक आहे तो आपल्याला त्या टोपामध्ये वतायचा आहे. थोडंसं गार पाणी टाकून ते हलवून हलवून घ्यायचं आहे. हलवीत राहायचं आहे जोपर्यंत आपला चीक चांगला शिजत नाही, त्याचे गोळ्या होऊन द्यायच्या नाही आहे. हलवीत राहायचं. मी एक लाटणं घेतलेलं आहे हलवण्यासाठी. आपला चीक आता शिजत आलेला आहे. चांगल्या प्रकारे चीक शिजल्यानंतर कुरड्या टाकायच्या आहे. एक वल्ला हात लावून मी ते लाटण्याचं काढून घेतलं आहे. आता आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. कलथ्याने उलटा पालटा चीक करायचा आहे. चिकाला उलटं पालटं क केल्यानंतर त्याच्यावर परत आपल्याला थोड्या वेळ झाकण ठेवायचं आहे.
आता मी एक सोऱ्या घेतलेला आहे, त्या सोऱ्याला आतून बाहेरून तेल लावून घेतलेलं आहे. आता त्या सोऱ्यामध्ये चीक शिजलेला आहे. साधारण चीक अर्धा तास शिजून घ्यायचा आहे. त्या सोऱ्यामध्ये आता चीक भरलेला आहे. हात लावून पाहायचा, हाताला चिकटतो का नाही चिकटतो चीक. एक मी प्लास्टिकचं कागद घेतलेलं आहे, त्याच्यावर आता ही कुरडई मी बनवून घेतलेली आहे. अशा सर्व प्रकारच्या कुरडया करून घ्यायच्या आहे. त्यामध्ये मी काही कलरच्या पण कुरडया तयार केलेल्या आहे. एकूण आपल्या बारा बारा ते चौदा कुरडया तयार झालेल्या आहे. मी एका टोपामध्ये चीक काढून घेऊन त्याच्यामध्ये आंबा कलर टाकलेला आहे किंवा केसरी कलर टाकलेला आहे. चांगलं मिक्स करून त्या सोऱ्यामध्ये भरलं आहे. आणि मी पिवळ्या आणि हिरव्या कलरच्या पण कुरडया बनवलेल्या आहे. आता ह्या कुरडया आपल्याला उन्हात ठेवायच्या आहे. आपल्या कुरडया चांगल्या उन्हामध्ये वाळवायच्या आहे. आता कुरडया दोन दिवस मी वाळवलेल्या आहे. आता आपल्याला त्या तळून बघायच्या आहे. मी एका कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये मी कुरडई तळायला टाकलेली आहे. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. बघा किती छान कुरडई फुललेली आहे. कुरकुरीत अशा कुरडया ठिसूर मस्त कुरडया तयार झालेल्या आहे. नको गहू भिजवायला, नको काही करायला, एकदम साधी आणि सरळ सोपी पद्धत आहे ही कुरडया बनवण्याची. ते सब पांढरी कुरडई तर बघा किती छान फुललेली आहे, पण कढईमध्ये बसत नाही. कुरडया या ह्या रव्याच्या कुरडया एकदा नक्की करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि मी असेच उन्हाळ्याचे सर्व पदार्थ टाकलेले.